नमस्कार मंडळी, मी सूरज कुंभारे ड्रोन बडी म्हणून तुम्हाला आज ड्रोनविषयी माहिती देणार आहे. जसं की आपण पाहतो की नॉर्मल पंपाने आपण जशी फवारणी करतो, पण त्याच्याने काय होतं की वेळ जास्त लागतो, पाणी जास्त लागतं आणि त्या पद्धतीने फवारणी होत नाही. तर त्याच्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, ते म्हणजे ड्रोन. आता बघा, ड्रोन हे पिकाच्या वरून जाऊन फवारणी करत असतं. त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो किंवा कारण फास्ट जातं आणि फास्ट येतं, त्याच्यामुळे आपला वेळ वाचतो. दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये की पाण्याची आपली बचत होते, कारण फक्त दहा लिटरमध्ये आपलं एक एकर फवारणी होते. कसं काय होतं, कारण की जे आपलं ड्रोन आहे त्याचे जे प्रोपेलर्स आहे किंवा जे हे आहे नोझल्स आहे, त्याची जी मायक्रॉनची साईज आहे, जे पाण्याचे ड्रॉपलेट्स आहे ते असतात आपले पन्नास ते शंभर मायक्रॉनचे असतात, म्हणजे एकदम सूक्ष्म असे त्याचे बारीक तुषार निघतात. त्याच्यामुळे काय होतं की आपलं कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्र कव्हर होतं, म्हणजे दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर कव्हर होतं. तर त्यासाठीच आपण हे ड्रोन हे आधुनिक तंत्रज्ञान शेतीमध्ये यूज करतो. आता बघा, ड्रोनला उडवण्यासाठी जे लागतं ते म्हणजे मेन म्हणजे त्याची बॅटरीज आहे आणि आपलं ड्रोन हे पूर्णपणे बॅटरीवर चालत असतं. त्याच्यामुळे याला कुठलाही इतर खर्च राहत नाही, जसं पेट्रोल डिझेल वगैरे लागत नाही, पूर्णपणे बॅटरीवर चालतं. आता बघू शकता ही पंचवीस एम एचची बॅटरी आहे, पंचवीस हजार एम एचची बॅटरी आहे. तर त्याने काय होतं की आपण सिंगल चार्जमध्ये दोन ते तीन एकर आरामात फवारणी करू शकतो, ते पण सात ते दहा मिनिटामध्ये. असं आपण दोन ते तीन एकर कव्हर करू शकतो. आणि जर ड्रोनचा विचार केला तर ड्रोन हे दिवसाला वीस ते पंचवीस एकरपर्यंत फवारणी करू शकतो आणि त्यातून तुम्हाला चांगला इन्कमसुद्धा भेटू शकतो. आता विचार करायला गेलं तर आता आपल्याकडे सध्या चारशे रुपयापासून ते आठशे ते हजार रुपयापर्यंत एकरी रेट चालू आहे फवारणीचा. तर तुम्ही विचार करू शकता वीस पंचवीस एकर तुम्ही दिवसाला काढू शकता, तर याच्यातून तुम्ही चांगला प्रॉफिटसुद्धा मिळवू शकता. आणि आमची कंपनी तुम्हाला ड्रोन हे प्रोव्हाइड करत असते. त्याच्यामध्ये ड्रोन जे आहे ते आपण याच्यावर गव्हर्मेंट सबसिडी आणि लोन या सुविधासुद्धा प्रोव्हाइड करतात. आणि ड्रोन विक्रीनंतर तुम्हालासुद्धा आमच्याकडून जे काही सर्व्हिसेस आहे, म्हणजे तुम्हाला रिपेअरिंग असो किंवा स्पेअर पार्ट लागत असेल, त्या सर्व सुविधा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, ते पण एकदम रिजनेबल रेटमध्ये. तुम्ही आमच्याकडून ड्रोन घ्या अथवा नका घेऊ, बट सर्व्हिस जे आहे ती आम्ही तुम्हाला प्रत्येक ड्रोनला आम्ही देऊ. आणि आमचे सेंटर्स जे आहे, जे ड्रोन बडी सेंटर्स आहे, ते प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सर्वीकडे आता आम्ही स्प्रेड करत आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला ड्रोनबद्दल कुठली पण अडचण आली तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि याविषयी संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि भविष्यातसुद्धा तुम्हाला कुठलीही ड्रोनविषयी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या पेजलासुद्धा फॉलो करू शकता, त्यावर तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. अजून जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आमचा नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल आजच्या काळामध्ये ड्रोन किती महत्त्वाचा आहे. आधुनिक तंत्रज्ञान जर आज आपण वापरलं तर शेतकऱ्यांचे कष्ट वाचणार आहे, पैसा वाचणार आहे.
शासन, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर सबसिडीसुद्धा देत आहेत. एवढंच नाही तर ड्रोनचे प्रशिक्षण देणाऱ्यासुद्धा संस्था आहेत. त्यामुळे हा बेरोजगार तरुणांसाठी किंवा सुशिक्षित तरुणांसाठी सुद्धा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे ड्रोनचं आपण जे म्हणतो की ड्रोन महाग आहे, काही मंडळी म्हणतात, परंतु त्याच्यात वन टाईम गोष्टी आहेत आणि त्या एकदा जर तुम्ही जर गेल्या तर मला असं वाटतं तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही ड्रोनचा उपयोग करा आणि जर या संदर्भात जर काही माहिती तुम्ही ड्रोन बडी यांच्याशी संपर्क साधून त्याची माहिती घेऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.